उद्या मकर संक्रांत आहे. या दिवशी सूर्यदेवाचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. त्यामुळे रात्र लहान आणि दिवस मोठा होतो. हा कालावधी पुण्य मिळवण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांतीचा उत्सव साजरा केला जातो. जगातील सर्वच देशांमध्ये साधारणतः हा उत्सव साजरा केला जातो. त्याची नावं वेगवेगळी आहेत, पण आनंद, आपुलकी तीच आहे. या काळात दानधर्माचे खूप महत्त्व आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल, दान कोणत्या वस्तूंचे करावे? तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत जातो आणि उत्तरायण सुरू होते. या निमित्ताने नात्यांचा गोडवा वाढावा म्हणून तीळ, गूळ, तांदूळ अशा पदार्थांचे दान करावे असे सांगितले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी लोक दान करतात, उपवास करतात, स्नान करतात आणि विधी करतात. मकर संक्रांतीनंतर थेट होळीपर्यंत थंडी सुरू असते. त्यामुळे या काळात संक्रांतीच्या निमित्ताने गोरगरिबांना शाल, स्वेटर, हातमोजे, पायमोजे दान करू शकता, अन्नदान करू शकता. आधुनिक काळाची गरज ओळखून रक्तदान देखील करू शकता. आपण केवळ घेण्यासाठी नाही तर देण्यासाठीही जन्माला आलो आहोत याची जाणीव या सणाच्या निमित्ताने आपल्या धर्मशास्त्राकडून केली जाते. तिचे पालन करूया. दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद फुलवून पुण्यसंचय करूया. पूर्वीच्या काळी संक्रांतीच्या निमित्ताने ब्राह्मणांना भोजन दिले जायचे. आताही ते आपण करू शकता. भोजन शक्य नसेल तर शिधा देऊ शकता. त्याचबरोबर कुमारिकांना शालेय उपयोगी वस्तू तसेच गोरगरिबांना अन्न धान्य दान करू शकता. त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात पुण्यसंचय करता येईल. अजून जर तुम्हाला काही दान करण्यायोग्य असं काय वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.